नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाठीमागं 4 ते 5 दिवस चांगल्यापैकी पाऊस लागून राहिला, त्याच्यामध्ये ढगाळ वातावरण आणि पाऊस जसाच बंद झाला त्याच्यानंतर मात्र उन्हाचा चांगला चटका पडला आणि आपली फळगळ सुरुवात झाली. त्याला आपण नाव दिलं फायटोपथोरा किंवा भाप. या दोन गोष्टींना आपली या ठिकाणी गळ सुरू झाली आणि शेतकरी कुठंतरी भापेला घाबरलेले आहेत, कारण पाठीमागच्या वर्षी सुद्धा याच टायमिंगमध्ये चांगल्यापैकी भाप लागून अर्धे बगीचे खाली आले होते आणि त्याच्यावरच आपण आज चर्चा करणार आहे. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा A1 मध्ये. मित्रांनो, आजचा विषय जाणून घेऊया पहिला की मोसंबी संत्रा फळगळ फायटोपथोरा की भाप 40-20-40 ने इलाज, याच्यावरती सविस्तर आणि व्यवस्थित आणि 40-20-40 ने आपल्याला कसं कार्य करायचं हे आपण या व्हिडिओमधून बघणार आहे. मित्रांनो, त्याच्यामध्ये 4-5 पॉईंट आपण घेतलेले आहेत, ते म्हणजे परिपक्व फळांना सर्वाधिक फटका बसतो. त्याचबरोबर दुसरं जे आहे ते म्हणजे रिमझिम पाऊस आणि नेमकं बुरशीचा संबंध काय, ज्याला आपण फायटोपथोरा म्हणतो. त्याच्यानंतर पाऊस उघडल्यानंतर पाण्याचे महत्व काय, जे आपण काळं पाणी म्हणतो, आणि त्याच्यानंतर 40-20-40 पद्धतीने आपल्याला इलाज या ठिकाणी कसा करायचा हे आपण सर्व मुद्दे जाणून घेणार आहेत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हो, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक मात्र नक्की करा. मित्रांनो, पहिला मुद्दा जाणून घेऊया, परिपक्व फळांना सर्वाधिक फटका. ज्या वेळेला सततचा रिमझिम पाऊस चालू असतो आणि त्याच्यानंतर ऊन पडतं, म्हणजे आभाळ एकदम फ्रेश होतं आणि ऊन पडतं, जमिनीमध्ये ओलावा कायम राहतो आणि फळं कोणची गळतात तर जी परिपक्व फळं असतात तर तीच मात्र या ठिकाणी गळतात. जी फळं जमिनी लगत आहेत, जी फळं परिपक्व आहेत, म्हणजे जी फळं परिपक्व असतात तर त्याचं आवरण जे असतं वरचं हे नाजूक झालेलं असतं किंवा पातळ झालेलं असतं आणि या ठिकाणी जमिनीमध्ये ओल असते. जमिनीमध्ये ओल तर असते, परंतु या ठिकाणी ज्यावेळेस ऊन पडतं तर सूर्यप्रकाश सरळ सरळ या ठिकाणी जमिनीवर पडतो. त्याच्यानंतर जे हलकं पाणी म्हणतो आपण किंवा पावसाचं पाणी म्हणतो, तर हे पाण्याची जी उष्णता तयार होते बागेमध्ये पूर्णपणे गरमट तयार होतं, म्हणजे या ठिकाणी उष्णता, या ठिकाणी ज्या वेळेला बागेमध्ये उष्णता तयार होते त्याच वेळेला जन्म घेतो तो म्हणजे फायटोपथोरा. मित्रांनो, हे साखळी एकमेकालगत बांधलेली आहे आणि जसंच समजा एक उदाहरण अजून फायटोपथोराचं घेऊया की ज्या वेळेला ढगाळ वातावरण असतं चांगल्यापैकी आणि त्याच्यानंतर या ठिकाणी ज्यावेळेस रिमझिम पाऊस पडत असतो तर त्यावेळेला काय होतं की सुप्त अवस्थेत पडलेली जी बुरशी असते तर ती ऍक्टिव्ह होते, सलग 5-7 दिवस काम करते. त्याच्यानंतर ज्यावेळेस ऊन पडतं तर या बुरशीचे पूर्णपणे या ठिकाणी आपल्याला काळे चट्टे दिसून येतात. म्हणजे 1 ते 2 दिवसामध्येच अशी काय प्रक्रिया घडते की जेणे डायरेक्ट एका रात्रीमध्येच हे फळं पूर्णपणे अर्धवट गिराजल्यासारखे होतात आणि डायरेक्ट जमिनीवरती गळून पडतात. मित्रांनो, याचा संबंध आणि भाप्याचा संबंध हे एकमेकालगत बांधलेले आहेत किंवा आपण याला फायटोपथोरा सुद्धा म्हणू शकतो. आपल्याला ही फळं गळून द्यायची नाहीत म्हणून आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी 40-20-40 हा फॉर्म्युला वापरायचा आहे. मित्रांनो, आता ही बुरशी कव्हर करायची, त्याचबरोबर रिमझिम पाऊस आणि बुरशीचा संबंध काय, तर मी तुम्हाला आताच सांगितल्याप्रमाणे जसंच पाऊस पडत असतो ही बुरशी इथं सुप्त अवस्थेत असते आणि याच्यामध्ये फायटोपथोरा हा झाडांचा म्हणजे आपली मोसंबी असो किंवा संत्रा बाग असो तर सर्वाधिक जो दुश्मन आहे तो म्हणजे फायटोपथोरा बुरशी. या ठिकाणी फायटोपथोराच्या अंतर्गत तीन बुरशा येतात. तीन बुरशा म्हणजे ती पहिली आहे फायटोपथोरा पाल्मिओरा, त्याचबरोबर फायटोपथोरा सिट्रीफ्लोरा, त्याचबरोबर या ठिकाणी तिसरी जी आहे ती म्हणजे फायटोपथोरा निकोशिया. आता या तिन्हीही जाती ज्या आहेत तर त्या झाडाचा पुरा अख्खा कार्यक्रम लावून देतात. म्हणजे मुळाद्वारे सुद्धा यांचं वहन होतं. म्हणजे मूळ सड असेल, खोड सड असेल, डिंक असेल, त्याचबरोबर झाडावरची जी फळं आहेत तर ते अर्धवट गिराजल्यासारखे होतात. हे सर्व जे कार्य कुठून घडतं तर ते 100% फायटोपथोराच्या माध्यमातूनच घडतं. या ठिकाणी आपण जी कोलोट्रोटिकम नावाची जी बुरशी आहे तर ती या ठिकाणी ज्यावेळेस उदयास येते तर तिला कव्हर करू शकतो, कारण ती वरचीवर झाडावरती असते. ज्यावेळेस पाऊस पडतो आणि त्याच्यानंतर या देठाभोवती जी आपली फुल्ली असते ना ही, तर ही फुल्ली जी असते तर इथं पाणी साचल्यानं या ठिकाणी कोलोट्रोटिकमचा उपद्रव होतो. परंतु ही जे खालचा जो भाग आहे आणि तो सडल्या जातो तर तो पूर्ण फायटोपथोराचे लक्षण आहेत आणि त्याच्यामध्ये जर बागेमध्ये अधिक गरमट तयार झालं तर तुमचे अख्खे झाडं सुद्धा खाली येऊ शकतात, ही शक्यता अजिबात नाकारता येत नाही. आणि आपल्याला जर तुम्ही या संभ्रमात असेल की बाबा आता पाऊस येऊन गेला आणि आता जी गळ व्हायची ती झाली, याच्यानंतर गळ होणार नाही हे, तर असं जर तुम्हाला वाटत असलं तर मित्रांनो येणाऱ्या काळामध्ये सुद्धा जर सलग पाऊस लागून राहिला आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा जर ऊन पडलं तर पुन्हा एकदा आपल्या बागेमध्ये भाप लागू शकते आणि सर्वाधिक फळं जी नसर माल असतो, जो ठोकर माल असतो, त्याचबरोबर जो परिपक्व माल असतो तोच सगळ्यात आधी या ठिकाणी खाली येत असतो.
पुढील दिवसात.
चला मित्रांनो बघूया आता पाऊस उघडल्यानंतर पाण्याचे महत्व काय. जसं की आपण म्हणतो काळं पाणी द्यायचं, पण काळ्या पाण्याचं महत्व हे पूर्वीपासून चालत आलेलं आहे आणि आज पण ते महत्व कायम टिकून आहे. या ठिकाणी ज्या वेळेला आपण पाणी द्यायचं असतं, काळ्या पाण्याचं महत्व काय हेच मी तुम्हाला सांगणार आहे. या ठिकाणी जर तुम्हाला भाप लागून द्यायची नसेल किंवा त्याचबरोबर फायटोपथोराचा कमीत कमी असर झाला पाहिजे, तर असं जर तुम्हाला वाटत असेल तर या ठिकाणी आपल्याला जर सलग 4 ते 5 दिवस किंवा 5 ते 7 दिवस, 4 ते 5 दिवस किंवा 5 ते 7 दिवस पाऊस लागून राहिला आणि त्याच्यानंतर जसाच पाऊस उघडेल तसंच आपल्याला काय करायचंय, आपल्या बागेमध्ये या ठिकाणी ढगाळ वातावरण असलं किंवा पाऊस उघडून गेला असला तरी सुद्धा आपल्याला ही क्रिया करायची. जसं की तुम्ही म्हणता ना आता ढगाळ वातावरण आहे, पाऊस नाही पडला आणि झाडाला पाण्याची गरज नाही, तरी सुद्धा पाणी या ठिकाणी द्यायचंय. काळं पाणी दिल्याने काय होईल की हे जे पावसाचं पाणी असतं किंवा नत्रयुक्त पाणी असतं याचं बाष्पीभवन झटपट होत असतं. मी तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो की ज्या वेळेला पावसाचं पाणी साचलेलं असतं आणि ऊन जर वरून पडलेलं असेल आणि त्याच्यामध्ये जर आपण पाय ठेवला तर 100% आपल्या पायाला चटका बसल्याशिवाय राहत नाही. तर मित्रांनो त्याच पाण्याची तीव्रता कमी करायची, त्याच जे जमिनीलगत किंवा जमिनीच्या खाली सुद्धा जे टेम्परेचर वाढलेलं असतं तर त्या वेळेला ही तीव्रता जर कमी करायची असेल तर आपल्याला विहीर किंवा बोरवेलचं पाणी देणं गरजेचं आहे.
विहिरीचं किंवा बोरवेलचं, विहीर किंवा बोरवेलचं पाणी आपल्याला या ठिकाणी देणं गरजेचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी ज्या वेळेस आपण बोरवेलचं पाणी किंवा विहिरीचं पाणी आपल्या बगीच्याला देऊ त्यावेळेस काय होणार आहे की जे पाणी आहे तर याच्यामध्ये पावसाच्या पाण्यामध्ये मिक्स होईल आणि वेगवेगळे खनिज आपल्या ह्या विहिरीच्या पाण्यामध्ये किंवा बोरवेलच्या पाण्यामध्ये असतात आणि याच्यामध्ये फक्त नत्रयुक्त जास्त पाणी असतं, त्याच्यामुळं या पाण्याची तीव्रता कमी करतं, बाष्पीभवनाची तीव्रता कमी करतं आणि जो टेम्परेचरमुळं हे जी परिपक्व अवस्थेतली जी फळं आहेत तर यांना इजा कमी होते, कारण ही जी बाष्प निघतं किंवा वाफ निघते तर ही या फळांना जास्त अटॅक करत नाही. कारण ज्या वेळेस या फळांचं टेम्परेचर पूर्णपणे वाढलं जातं आणि याच्या परिणामी याच्या आतमध्ये ज्या रसाच्या फोडी असतात तर या फळांचं सुद्धा टेम्परेचर आतमध्ये वाढलं जातं आणि त्याच्यानंतर मात्र या ठिकाणी काळा चट्टा पडतो आणि त्याच्यानंतर फळ सरळ सरळ खाली येतं, म्हणजे या ठिकाणी फायटोपथोराचा उदय झाला समजा. तर मित्रांनो, या दोन्ही गोष्टी एकमेकालगत बांधल्या गेलेल्या आहे आणि त्याच्यामुळेच आपल्याला बागेमधली उष्णता सुद्धा कमी करणं गरजेचं आहे, बागेमध्ये थंडावा ठेवणं सुद्धा या ठिकाणी गरजेचं आहे. चला मित्रांनो, जाणून घेऊ आपल्याला 40-20-40 पद्धतीने आपण इलाज कसा करू शकतो याच्यावरती. कारण आता हे तर झालं आपलं आतापर्यंत आणि रासायनिक, त्याचबरोबर जैविक आणि त्याचबरोबर ऑर्गॅनिक ह्या तीन पद्धतीने आपण इलाज या ठिकाणी करणं गरजेचं आहे. मित्रांनो, इलाज करताना आपल्याला भाप लागण्याच्या आधी इलाज करणं गरजेचं आहे, ना की दुखणं आल्यावरती दवाखान्यात जायचं. त्याचबरोबर आधीच आपल्याला दवाखानाच असा करायचा आहे की आपल्याला दुखणं येऊच नाही म्हणून आपल्याला या ठिकाणी दवाखाना करणं गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, तर वेगवेगळ्या पद्धतीचे जीवाणू, म्हणजे जीवाणू काय कार्य करतात, तर आपली जमीन जी आहे जी आपण कंटिन्यू या ठिकाणी रोटावेटरच्या साहाय्याने याला फक्त एवढाच भाग आपण मातीयुक्त केलेला आहे, म्हणजे जास्तीत जास्त 1 फुटाचा भाग किंवा अर्ध्या फुटाचा भागच जो आहे तो रोटावेटरच्या सहाय्याने या ठिकाणी माती आपल्या शेतामध्ये दिसते. परंतु जो खालचा भाग आहे तो पुन्हा पूर्णपणे या ठिकाणी टणक आहे, म्हणजे ज्या भागामध्ये ज्या कक्षेमध्ये मुळा आहेत तर तो भाग पूर्णपणे या ठिकाणी निबर झालेला आहे. आणि त्याच्यासाठीच आपण जर जीवाणू या ठिकाणी दिले, मग त्या जीवाणू असतील, जीवाणू कोणकोणते घ्यायचे तर त्याच्यामध्ये ट्रायको आलं, सोडो आलं, बॅसिलस आलं, पॅसिलोमायसिस मॅटरायझम, त्याचबरोबर बिवरिया बेशाना आणि त्याच्यामध्ये निमॅटोनाशक असेल किंवा झिंक सॉल्युबलायझिंग, NPK bacteria आणि त्याच्यामध्ये सल्फर सॉल्युबलायझिंग असतील, सिलिकॉन सॉल्युबलायझिंग असतील, तर हे सर्व जीवाणूचा जो कॉम्बो आहे तर तो ज्यावेळेस आपण जमिनीमध्ये देऊ, हा कॉम्बो ज्यावेळेस जमिनीमध्ये आपण देऊ तर त्यावेळेस हे काय काम करतील, तर त्यावेळेस यांचं कार्य असं होईल की हे जे जमीन आहे तर ती स्पंचिंग करणार, म्हणजे पूर्णपणे मुळाच्या कक्षेपर्यंत या ठिकाणी जायचा प्रयत्न करणार आणि त्याच्यानंतर ही जमीन जी आहे तर ती ही भुसभुशीत व्हायला सुरुवात होणार. त्याचबरोबर तुम्ही जे अन्नद्रव्य देताय तर ते 100% झाडाच्या मुळाला उपलब्ध करून देण्याचं कार्य हे जीवाणू तर करणारच आहे. त्याच्याबरोबर जी आपली फायटोपथोरा बुरशी कुठे येते तर ही जमिनीवरती असते. जमिनीवरती असल्या कारणानं ज्यावेळेस वरतून पाऊस पडतो आणि पाऊस जमिनीवरती पडतो, या ठिकाणी फायटोपथोरा आहे आणि त्याच्यानंतर हा शितोडा उडून फळावरती जातो, फळावरती त्याचा उगम होतो, त्याच्यानंतर या ठिकाणी या फळांना काळा चटा पडायला सुरुवात होतो. त्या ठिकाणी अजून एक मुद्दा असा येतो की हवेच्या मार्फत सुद्धा पूर्णपणे झाडावरती फायटोपथोरा पसरू शकतो. आणि त्याचबरोबर आपल्याला काय करायचंय तर आपल्याला ही जी जैविक बुरशीनाशक आपल्याला जमिनीमध्ये द्यायचे, जैविक बुरशीनाशक NPK जीवाणू आणि इतर घटक जे उपलब्ध करून देणारे जीवाणू आहे ते आपल्याला जमिनीमध्ये दिल्यानं या ठिकाणी हे जे बुरशी आहे ना याच्यावरती संपूर्ण कंट्रोल मिळवणार कोण, तर हे जैविक बुरशी.
त्याचबरोबर.
आणि ज्या वेळेला जैविक बुरश्या या ठिकाणी याच्यावरती कंट्रोल मिळवतील, कशावरती, बुरशीवरती, तर ऑटोमॅटिक जमिनीवरची बुरशी कमी झाली. त्याच्यानंतर मुद्दा असा येतो की या जीवाणून पूर्णपणे या ठिकाणी खाली जाऊन कार्य केल्यानं मुळावरती जी बुरशी असेल, हानिकारक बुरशी, फायटोपथोरा असेल किंवा इतर फ्युजेरियम असेल किंवा अन्य कोणतीही बुरशी असेल तर तिच्यावरती कंट्रोल मिळून या ठिकाणी झाडाला पूर्णपणे अन्नद्रव्य 100% उपलब्ध करून देण्याचं कार्य सुद्धा करतील. झाड तंदुरुस्त राहील, जास्तीत जास्त बुरशीचा अटॅक हा झाडावरती होणार नाही, झाड तंदुरुस्त राहील आणि झाडावरती किडींचा सुद्धा अटॅक कमीत कमी होईल. आणि त्याच नंतर जर पाऊस जरी पडला, फळाचे शिंतोडे जरी या जमिनीचे शिंतोडे जरी फळावरती उडले तरी सुद्धा फळं खराब होणार नाहीत. परंतु या ठिकाणी आपल्याला रासायनिक मध्ये सुद्धा कार्य करणं गरजेचं आहे. आणि ते कसं करायचं तर आता आपल्या फवारण्या जवळजवळ महिन्याच्या महिन्याला, आमोशाला किंवा टायमिंग मध्ये जातात का, हा पण महत्वाचा मुद्दा आहे. त्याचबरोबर तुम्ही ज्या वेळेला 7-8 दिवस पाऊस लागून राहिला आणि त्याच्यानंतर तुम्ही स्प्रे करणं गरजेचं आहे, तो केला का, किंवा तुम्ही पाऊस पडण्याच्या आधी सुद्धा स्प्रे करणं गरजेचं आहे, तो केला का, आणि तुमच्या बुरशीनाशकाचा स्टेज कोणत्या चालू आहे ह्या सुद्धा तुम्ही व्यवस्थित हँडल केल्यात का, तर ह्या फवारण्या खूप महत्वाच्या आहेत आणि त्यानेच आपली फळगळ ही जवळजवळ 70% आपण हे टाळू शकतो. आता चला पुढचा मुद्दा जाणून घेऊ की ज्या वेळेस समजा आपली फवारणी झालेली नाही बागेवरती, तर आता आपल्याला कोणती फवारणी द्यायची, किंवा याचबरोबर तुमची थोडीशी फळगळ झालेली आहे आणि तुम्ही आता स्प्रे घ्यायचा विचार करताय तर त्याच्यासाठी स्प्रे कोणता घ्यायचा आहे आपल्याला, तर या ठिकाणी आपल्याला ज्या वेळेस आपली झाडं आहेत आणि ही जे गळ फांद्या आहेत आपल्या या ठिकाणी, तर गळ फांद्या प्लस तुम्ही जर स्प्रे घेतला असेल आता, तर पाऊस येण्याआधी किंवा पाऊस उघडून गेल्यानंतर लगेच ज्यावेळेस ढगाळ वातावरण असेल त्याच वेळेस आपल्याला काय करायचंय, हे तर जैविक जीवाणू आपण जसंच पाऊस आला तसे सोडून दिले, आपण वाट नाही बघितलेली की फायटोपथोरा येणार आहे किंवा फळगळ होणार आहे किंवा भाप लागणार आहे याची वाट नाही पाहिजे, कारण यांचं कार्य जमिनीमध्ये ऑलरेडी चालू असणार आहे. त्याचबरोबर रासायनिक मध्ये जे कार्य करायचं आहे ते म्हणजे आपल्याला पूर्ण ह्या ज्या गळ फांद्या प्लस तुमची जर फवारणी झाली असेल तर बोलतोय, तुमची जर फवारणी झाली असेल, तुम्ही जर नगाटा घेतलं, साप घेतलं, रेडोमिल घेतलं, याची फवारणी होऊन गेलेली तुमची, परंतु त्याचबरोबर आता राहिला प्रश्न गळ फांद्याचा, कारण सगळ्यात जास्त फायटोपथोराचा अटॅक किंवा भापेचा अटॅक जो होतो तो जमिनीलगतच्या फळांना जास्त होतो. तर या ठिकाणी आपल्याला काय करायचं तर ब्लू कॉपर प्लस या ठिकाणी बॅक्टोक्लिन बॅक्टोक्लिनचा स्प्रे आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. ब्लू कॉपर घ्यायचे 2 ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी आणि बॅक्टोक्लिन घ्यायचं 0.5 म्हणजे अर्धा ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी. मित्रांनो, याचा स्प्रे आपल्याला कुठं काढायचा आहे तर पूर्णपणे या अर्ध्या भागामध्ये. जर तुमची फवारणी झाली नसेल तर आपण संपूर्ण झाडावरती याचा स्प्रे काढू शकतो. आणि त्याचबरोबर सुप्तावस्थेतली बुरशी, त्याचबरोबर ऍक्टिव्ह बुरशी या दोन्ही बुरशांना मारण्याचं काम ब्लू कॉपर प्लस बॅक्टोक्लिनच्या माध्यमातून होणार आहे. आणि त्याच्यामध्येच आपल्या झाडांना कुठल्याही प्रकारची इजा ही कमीत कमी होईल, झाली तर थोड्याफार प्रमाणात होईल, परंतु कमीत कमी इजा होऊन आपली फळे सुरक्षित राहतील. मित्रांनो, त्याचबरोबर तुमचा जर स्प्रे बागेवरती जर झाला नसेल तर या अवस्थेमध्ये कोणता स्प्रे करायचा तर सर्वात प्रथम आहे की पाऊस आता 8 तारखेला सांगितलेला आहे आणि तुमचा जर स्प्रे झाला नसेल तर तुम्ही चांगल्यापैकी जे बुरशीनाशक तुमचं आतापर्यंत तुम्ही वापरलेलं नाही म्हणजे त्याच्यामध्ये आलं बाविस्टीन म्हणजे कार्बेंडायझिम वापरू शकता, त्याचबरोबर कार्बेंडायझिम प्लस मोनकोजेब वापरू शकता, मॅटेलॅक्झिल प्लस तुम्ही या ठिकाणी मोनकोजेब वापरू शकता किंवा फॉसिटेलचा सुद्धा तुम्ही या ठिकाणी स्प्रे बागेवरती करू शकता. मित्रांनो, आता त्याच्यामध्ये आपल्याला कोळीनाशक आणि त्याचबरोबर बुरशीनाशक चांगलं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्येच स्प्रे करताना आपल्याला ब्लू कॉपरचा जर स्प्रे आपण केला तर पूर्ण गळफांद्या प्लस पूर्ण जमिनीचा जो भूभाग आहे तर त्याच्यावरती आळ, आपण ज्याला आळ म्हणतो, खोड, त्याचबरोबर संपूर्ण आळ, संपूर्ण जमीन आणि त्याचबरोबर गळ फांद्याला पहिला आपल्याला स्प्रे करून घ्यायचा आहे. जर तुमचा स्प्रे होऊन 15 दिवस झाले असतील तर पूर्ण झाडावरतीच आपल्याला याचा स्प्रे करायचा आहे. आणि या पद्धतीनं जर काम केलं म्हणजे जमिनीतली बुरशी कोण मारेल तर या ठिकाणी जीवाणू मारतील. आपल्या झाडावरती संपूर्ण जी बुरशी आहे तर ही ब्लू कॉपरच्या माध्यमातून आणि प्लस बॅक्टोक्लिनच्या माध्यमातून काय होणार आहे की जी आपली बुरशी सुप्त अवस्थेतली आहे तर ती सुद्धा 100% गायब होईल. आणि परत तुमच्या बागेवरती जर छोटे स्पॉट म्हणजे आपण त्याला सिट्रस कॅन्कर म्हणतो ते सुद्धा गायब होण्यास या ठिकाणी मदत होईल. मित्रांनो, पाऊस उघडून गेल्याच्या नंतर आपल्याला पाणी देणं गरजेचं आहे, ते काम करा. त्याचबरोबर आपल्याला जीवाणूच्या मार्फत जे जमिनीवरती जी बुरशी आहे तर तिच्यावरती कंट्रोल मिळवता येऊ शकतो 100% आणि त्याच्यानंतर आपलं कार्य हे ऑटोमॅटिकच व्यवस्थित होत चालत असतं. तुम्ही जर या पद्धतीनं कार्य केलं तर निश्चितच 100% फायदा आपला होणार हे मात्र नक्की. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, काही समस्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. धन्यवाद.